मौजे मांडवे 50 फाटा या ठिकाणी कैलासवासीय रोहित भाऊ रणदिवे यांचा चतुर्थ पुण्यस्मरण मोफत पाणपोईचे उद्घाटन महाराष्ट्र विकास सेना माळशिरस तालुका आणि अभिजित रणदिवे मित्रपरिवार यांच्या वतीने संपन्न झाले. यावेळी ज्येष्ठ नेते मांडवे माजी सरपंच जयवंत तात्या पालवे, माजी सरपंच समिती सदस्य गौतम आबा माने पाटील, महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख किरण साठे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने पाटील, लालाशेठ शीद, माजी सरपंच तामशिदवाडी दादा पाटील, महाराष्ट्र विकास सेना महाराष्ट्र नेते दत्ता करचे, आबा लांडगे, डॉक्टर माने, विष्णुपंत पोकळे, महावीर शिंदे, दादा पालवे, RPI Athawale गट माळशिरस तालुका उपाध्यक्ष शेखर सावंत, RPI Gavai गट तालुका अध्यक्ष भैयासाहेब धाईंजे, शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय भोसले, अशोक धाईंजे, राजेश वाघमोडे, संजय बाड, विराज धाईंजे, अक्षय सावंत, माया सावंत, सचिन शेटे, राजेश वाघमोडे, माजी सरपंच शिवाजी धाईंजे, अण्णा होडमाने, अशोक धाईंजे, बापूराव वाघमारे, दत्तू रणदिवे, अभिजित रणदिवे, वैशाली वाघमारे, रुक्मिणी रणदिवे, मोनाली रणदिवे यांच्यासह आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.